नमस्कार मित्रांनो, चला तर मग परत आपण आपल्या या करंट अफेअरच्या सिरीजला मध्ये नवीन लेक्चर घेऊन आलो आहे. या अगोदर मित्रांनो आपण मे महिन्याचे 2025चे Current affairs बघितले आहे. आता आपण जून महिन्यामध्ये जे महत्त्वाचे Current affairs झाले आहे, जे आपल्या येणाऱ्या सरळ सेवा भरतीसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, आपले ही क्विक क्विक रिव्हिजन असणार आहे, ज्यामध्ये आपण एक 40-50 क्वेश्चन जे अतिमहत्त्वाचे असणार आहे ते यामध्ये कवर करणार आहोत. तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल किंवा तुम्हाला अजून काही दुसऱ्या काही गोष्टी करंट अफेअर्समध्ये हवे असेल, PDF हवे असणार, तुमचं काही सजेशन असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. आणि तुम्हाला सिरीज कशी वाटते त्याबद्दल पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया देऊ शकता. आणि जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करून ठेवा, म्हणजे जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ असणार ते तुम्हाला अगोदर कळून जाणार. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला जास्त टाईम न घेता सुरुवात करूया. यामध्ये आजचा पहिला क्वेश्चन आहे, जागतिक दूध दिवस केव्हा असतो? तो 1 जून या दिवशी असतो. नंतरचा क्वेश्चन आहे, दूध उत्पादनात प्रथम क्रमांकावर कोण आहे? तर UP आहे, कारण पशुधनामध्ये पण प्रथम क्रमांक असतो. आणि महाराष्ट्र पशुधनामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर 7व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या. देशातील पहिले कृषी हॅकाथॉन कुठे होणार आहे? तर पुणे या ठिकाणी होणार आहे. नंतरचा क्वेश्चन आहे, 72व्या मिस वर्ल्ड 2025ची विजेती कोण आहे? तो ओपल सुचाता चुआनश्री ह्या आहेत, ज्या थायलंडच्या आहे. आणि याचं आयोजन कुठे झालं होतं? तर हैदराबाद आपल्या भारतात झालं होतं. आणि एकूण स्पर्धक किती होते? तर 108 होते. हे पण गोष्ट लक्षात असू द्या. नंतरचा क्वेश्चन आहे, इलेक्ट्रिक वाहन नोंदणीमध्ये प्रथम क्रमांक कोण आहे? तर UP आहे आणि आपला महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, नंतरचा क्वेश्चन आहे, राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगल पुरस्काराने कोणाला सन्मानित केले आहे? तर 15 नर्स आहे यांना सन्मानित केले आहे. आणि जळगावची याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची सुजाता बांगोळा ही आहे, हे लक्षात असू द्या. नंतरचा क्वेश्चन आहे, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प कोठे असणार आहे? तर हरियाणा या ठिकाणी असणार आहे. नंतरचा क्वेश्चन आहे, 17वे नोमॅडिक एलिफंट सैन्याभ्यास कोणामध्ये झाले आहे? तर भारत आणि मंगोलिया देशामध्ये झाले आहे. मित्रांनो, हे जे सैन्य अभ्यास असतात ना, हे अतिमहत्त्वाचे आहे, तर हे लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिला AI says कुठे असणार आहे? तर छत्तीसगड राज्यामध्ये असणार आहे.
नंतरचा क्वेश्चन आहे, मोदी यांच्या हस्ते घाटमपूर थर्मल पॉवर प्रोजेक्ट उद्घाटन झालं आहे, तर हे मध्य प्रदेशमध्ये आहे. नंतरचा क्वेश्चन आहे, एशियन वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2026 कुठे होणार आहे? तर अहमदाबाद या ठिकाणी होणार आहे. नंतरचा प्रश्न आहे, Global Annual 2 Decade Climate Update रिपोर्टद्वारे केली जाते, तर WMOद्वारे केली जाते. नंतरचा प्रश्न आहे, भारतातील सेकंड 100% साक्षर राज्य कोणते आहे? तर गोवा राज्य आहे. नंतर आहे, 26वी आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा ही केव्हा झाली आहे? तर 27 मे ते 31 मे दरम्यान झाली आहे. आणि ठिकाण काय होतं? गुमी, कोरिया प्रजासत्ताक या ठिकाणी ही स्पर्धा झाली आहे. आणि भारत पदक किती जिंकले? तर सुवर्ण 8 आहे, रौप्य 20 आहे आणि कांस्य 6 आहे. तर हे पण लक्षात असू द्या. आता आहे जागतिक पर्यावरण दिवस 2025 कधी केव्हा असतो? तर 5 जून या दिवशी असतो. थीम होती या वर्षीची बीट प्लास्टिक पोल्युशन. आयोजक देश आहे कोरिया आणि कधीपासून सुरुवात झालेली आहे? ते 1973पासून. आणि इथेच आहे की विथूट वीज वर्षा वृक्षारोपण हा प्रकल्प राबवला आहे, तर केरळ वन विभागाने राबवला आहे. ठीक आहे, हे पण लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न आहे, 80व्या संयुक्त राष्ट्र महासभा अध्यक्ष कोण आहेत? तर एनालेना बेरवेक आहे, जे जर्मनीचे आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, पहिला आंतरराष्ट्रीय संमेलन हिमनदी संरक्षण 2025 हे तजाकिस्तानमध्ये झालं आहे. नंतर आहे, जगातील पहिला देश लेझरने ड्रोन पाडणारा कोण आहे? तर इस्रायल आहे. नंतर आहे, जागतिक सायकल दिवस केव्हा असतो? तर 3 जून या दिवशी असतो. या वर्षीची थीम आहे शाश्वत भविष्यासाठी सायकलिंग. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे पण लक्षात असू द्या. यानंतरचा प्रश्न आहे, IATA world air transport परिषद 2025 कुठे झाली आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी झाली आहे. नंतर आहे, गुणवंत विद्यार्थ्यांसाठी सुपर 100 उपक्रम राबवणारे राज्य कोणते आहे? तर उत्तराखंड हे राज्य आहे. नंतर आहे, नोकरीमध्ये 85% आरक्षण कोणी दिले आहे? तर लडाख या राज्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी दिले आहे. ठीक आहे. नंतर आहे, वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी याचे अध्यक्ष कोण आहेत? तर विटोल्ड भांका, पोलंड या देशाचे आहेत. यानंतर आहे, आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्था अध्यक्ष निवड कोण आहे? तर भारत देश आहे, 2025 ते 2028साठी. ठीक आहे, हे पण लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न आहे, स्पेन प्रिन्सेस ऑफ ॲस्ट्युरियस पुरस्कार प्रदान केला आहे, तर सेरेना विल्यम्स यांना केलेला आहे. नंतर आहे, भारतात जातीनिहाय जनगणना सुरू होणार आहे केव्हा? तर 1 मार्च 2027पासून. नंतर आहे, इंग्लंड इंग्लंडमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ एक्सलन्स पुरस्कार सन्मानित होणारे कोण आहे? तर राजेंद्र दर्डा हे आहेत. ठीक आहे. नंतर आहे जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचे लोकार्पण झाले आहे. हे तर तुम्ही ऐकलं असेल विद्यार्थी मित्रांनो की चिनाब नदीवर एक पूल बांधला आहे. तर त्याची लांबी किती आहे? तर 1315 मीटर आहे आणि उंची किती आहे? तर 359 मीटर. एकूण खर्च जो लागला आहे तो लागला आहे 43,780 कोटी. आणि लोकार्पण केव्हा झाला तर 6 जून 2025. आणि कोणाच्या हस्ते झाला आहे तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेला आहे. हा महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात असू द्या. नंतर आहे खिचन, फलोदी आणि मेनार उदयपूर पाणथळ जागा रामसर स्थळात समावेश झाला आहे. ते कोणत्या ठिकाणचे आहेत? तर राजस्थान या ठिकाणचे आहेत. नंतर आहे लडाख राजभाषा अधिनियम 2025 कोणती राजभाषा आहे? तर भोटी आणि पुर्गी. नंतर आहे क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025 भारत कितव्या नंबरवर आहे? 10व्या. आणि शेवटी कोण आहे? तर इराण आहे. हे पण लक्षात असू द्या. नंतर आहे मानद रँक पदोन्नती योजना कोणाच्या हस्ते सुरू झाले? तर अमित शहा. ठीक आहे. नंतर आहे अल्पसंख्याक मंत्रालय पोर्टल काय लॉन्च केलं आहे? तर उमेद हे ॲप्लिकेशन लॉन्च केलं आहे. नंतर आहे नॅशनल ॲग्रो रिसमिट 2025चे आयोजन कुठे झाले? तर नवी दिल्ली या ठिकाणी झाले आहे. नंतर आहे राजीव गांधी वनसंवर्धन योजना हिमाचल प्रदेशची आहे आणि सुखविंदर सिंग यांच्या हस्ते झाली आहे लॉन्च. ठीक. नंतरचा प्रश्न आहे FIBA women's Asia cup 13 ते 20 जून या दरम्यान झाला आहे चीनमध्ये बास्केटबॉल. ठीक आहे. म्हणजे 13 ते 20 जून या दिवसामध्ये होणार आहे. नंतर आहे सर्वाधिक लांबीचा बोगदा समृद्धी महामार्गावर कोणत्या ठिकाणी आहे? तर इगतपुरी ते कसारा या दरम्यान आहे, जो की महाराष्ट्रामध्ये आहे. नंतर आहे WTOच्या मत्स्यपालन सबसिडी स्वीकारणारा 101वा देश कोणता आहे? तर निकारागुआ हा आहे. नंतर आहे 51वा G7 शिखर संमेलन 2025 कोठे होणार आहे? तर कॅनडा या देशामध्ये होणार आहे. नंतर आयुष निवेश सारथी पोर्टल लॉन्च कोणी केलं? तर भारत सरकार लॉन्च केलं आहे. नंतर आहे ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कोठे आहे? तर तामिळनाडूमध्ये आहे. नंतर आहे डेटॉल ब्रँड अँबॅसिडर कोण आहे? तर महेंद्रसिंग धोनी, लक्षात असू द्या. नंतर आहे महिला आशिया हॉकी कप 2025 कोठे पार पडले? तर चीन. नंतर आहे US India strategic partnership फोरमकडून global leadership award प्रदान करण्यात आला आहे, तर कुमार मंगलम बिर्ला यांना करण्यात आला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण एक 40 प्रश्न जे जून महिन्यामध्ये महत्त्वाचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. अशा प्रकारे आपण डेलीचे 40-50 क्वेश्चन बघणार आहोत, जेणेकरून आपली क्विक रिव्हिजन होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जास्त वेळ या व्हिडिओसाठी नाही लावणार आहे, कारण महत्त्वाचे आहे. तर फक्त आपण एक वन लाईनर स्वरूपाचे एक नोट्स आहे ज्यामधून आपण जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करणार आहोत, जे आगामी परीक्षेसाठी आपल्याला महत्त्वाचे ठरणार आहे. जास्तीत जास्त आपण एक 8 ते 10 मिनिटामध्ये हा व्हिडिओ संपवणार आहे, कारण की आपण हा व्हिडिओ कधी पण बघू शकतो विद्यार्थी मित्रांनो. जेवण करताना म्हणा किंवा लॅबमध्ये थोडं रिलॅक्स करताना म्हणा, अशा टायमिंगमध्ये आपण व्हिडिओ हेडफोन लावून बघू शकतो, जेणेकरून आपले 40-50 क्वेश्चन असेल ते आपल्या कानावर पडतील. तुम्ही व्हिडिओ नाही पण बघता व्हिडिओ स्टार्ट करून तुम्ही हेडफोनमध्ये किंवा हे लेक्चर ऐकू शकता, जेणेकरून तुम्हाला 50 क्वेश्चनमधले काहीतरी तुमच्या कानावर पडतील, तर ते इन फ्युचर तुम्हाला ते लक्षात राहतील. तर चला मित्रांनो, असेच व्हिडिओ आपण घेऊन येत राहणार आहे आणि आपल्या अभ्यासामध्ये भर पाडणार आहे. चालेल, तर तुम्ही पण तुमचा अभ्यास योग्य रीतीने सुरू ठेवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.